नमस्कार, मी इंदिरा. कलारंजनमध्ये आपलं स्वागत. ज्यांच्या कंठातून उमटलेले स्वर म्हणजे साक्षात दैवी सूर. या दैवी सुरांना ही सुमनांजली आहे, त्या कलावतीला ही मानवंदना आहे. म्हणजेच जयपूर अत्रौली घराण्याच्या विख्यात गायिका पद्मविभूषण विदुषी किशोरीताई आमोणकर यांच्या भारतीय शास्त्रीय संगीताच्या अतुलनीय योगदानाला ही आदरांजली आहे. अर्थात पुण्यात 7 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी महालक्ष्मी लॉन्स, कर्वेनगर इथे गानसरस्वती महोत्सव 2025 हा संपन्न होणार आहे. या महोत्सवात डॉक्टर अश्विनी भिडे देशपांडे, पंडित रघुनंदन पणशीकर, नंदिनी बेडेकर आणि विदुषी कलापिनी कोमकली असे भारतातील प्रसिद्ध शास्त्रीय गायक आणि वादक त्यांच्या तालांमधून आणि सुरांमधून आपल्याला मंत्रमुग्ध करण्यासाठी येणार आहेत. हा महोत्सवात प्रत्येक राग म्हणजे एक कहाणी असेल, प्रत्येक आलाप एक भाव निर्माण करेल. आपल्या संगीतप्रेमींसाठी हा फक्त महोत्सव नाही, तर एक आत्मीय अनुभव असेल, यात शंका नाही.